चांदोली धरणातील पाणीसाठा बारा टी एम सीने घटला. वीज निर्मिती केंद्राकडून एक हजार तीनशे एकाहत्तर क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू. चांदोली तालुका शिराळा येथील धरणातून वीज निर्मिती केंद्र बाष्पीभवन कालव्यातून मागणीनुसार पाणी सोडल्याने गेल्या सहा महिन्यात बारा टी एम सी पाणीसाठा कमी झाला आहे. गतवर्षीपेक्षा हा साठा अडीच टी एम सीने जादा आहे. चांदोली धरणातून फक्त वीज कें निर्मिती केंद्रातून एक हजार तीनशे एकाहत्तर क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यात कॅनॉलमध्ये एकशे पंच्याऐंशी तर नदीत एक हजार एकशे एक्क्याण्णव क्युसेकने विसर्ग सुरू आहे. या धरणाची तेहतीस पूर्णांक चाळीस टी एम सी क्षमता असून बावीस पूर्णांक बत्तीस टी एम सी चौसष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के तसेच उपयुक्त साठा पंधरा पूर्णांक चव्वेचाळीस टी एम सी छप्पन्न पूर्णांक दहा टक्के पाणीसाठा आहे. गेल्या सहा महिन्यात बारा टी एम सी पाणीसाठा कमी झाला आहे. गतवर्षी हा पाणीसाठा बारा पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी होता, म्हणजे यावर्षी दोन पूर्णांक एकसष्ट टी एम सी साठा जास्त आहे. बाष्पीभवन होण्याचा वेग वाढला आहे. मोरणा धरणातून शेतकऱ्यांना पाणी द्यावं तसंच औद्योगिक वसाहतीला पाणी पुरवठा करण्यात येणाऱ्या पाण्यात कपात करावी अशी मागणी होत आहे. मोरणा धरणात सदतीस टक्के, गिरजवडे साठ टक्के, करमजई चौऱ्याण्णव टक्के, अंत्री खुर्द एकोणीस टक्के, शिवणी तेवीस टक्के, टाकवे सदतीस टक्के, कारवे सतरा टक्के, रेठरे धरण एकोणीस टक्के एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. बारा पाझर तलाव कोरडे पडलेले आहेत तर अकरा तलावामध्ये पंचवीस टक्के, दहा तलावात सव्वीस ते पन्नास टक्के, बारा तलावात एकावन्न ते पंच्याहत्तर टक्के, चार तलावात शहात्तर ते पंच्याण्णव टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. तलावातील पाणीसाठा झपाट्यानं कमी होत आहे. तीनशे तीस कुपनलिकांची पाणीपातळी घटते आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.